उद्या अठ्ठावीस तारीख.
आकडा नाही सांगणार, पण उद्या या मै रामलीला मैदानामध्ये शिवसैनिकांचा महासागर उसळेल एवढं मात्र नक्कीच. योगायोगाने असं आहे, ह्याच रामलीला मैदानावर दरवर्षी संपूर्ण हिंगोलीकर अविचारी, बेईमानी, गद्दारी रूपी रावणाचं दहन करत असतात. त्याच रामलीला मैदानामध्ये उद्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे ह्या देशामध्ये, राज्यामध्ये उफाळलेली जी बेईमानी आहे, जी गद्दारी आहे, हिचंसुद्धा वैचारिक दहन करून टाकतील आणि एक नवीन नवीन चैतन्य आणि उद्याच्या विजयाशी विजयाचा आत्मविश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, शिवसैनिकांमध्ये, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करतील.